नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये निरूपण असलेल्या आणि मनापासून थोडं काही किंवा A Dialogue with Our Mind या चॅनलनं प्रकाशित केलेल्या या मालिकेमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 38वा श्लोक. न हि ज्ञानेन सदृशं पवित्रं इह विद्यते तत्स्वयं योगसंसिद्धः कालेनात्मनि विन्दति. या जगामध्ये ज्ञानासारखी पवित्र अशी इतर कोणतीही वस्तू नाही. ते ज्ञान कर्मयोगाद्वारे योग्यता पावलेला मनुष्य स्वतःच आपल्या अंतःकरणात कालांतरानं प्राप्त करून घेतो. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की अरे अर्जुना, ज्याप्रमाणे पेटलेला अग्नी लाकडांचं भस्म करून टाकतो त्याप्रमाणे ज्ञानरूपी अग्नी सर्व कर्मांना भस्म करून टाकतो. आता या श्लोकात ते सांगतात की हे ज्ञान किती पवित्र आहे आणि ते कसं मिळतं. पवित्र ज्ञानानं दोष जातात किंवा नाही हा प्रश्नच निर्माण होत नाही, कारण ज्ञानासारखी पवित्र असलेली इतर कोणतीही वस्तू अस्तित्वातच नाही. या विश्वात जसं चैतन्याला दुसरी काही उपमा नाही तसंच ज्ञानाचंही आहे. Sant ज्ञानेश्वर महाराज याबद्दल सांगतात, या महातेजाचे निकसे जरी चोखाळू प्रतिबिंब दिसे, का गिवसिले गिवसे आकाश हे, ना तरी पृथ्वीचेनी पाडे कांटाळे जरी जोडे, तरी उपमा ज्ञानी घडे पंडू कुमरा. म्हणजे अरे अर्जुना, या महातेजस्वी अशा सूर्याच्या कसाला त्याच्या प्रतिबिंबाचा चोखपणा उतरला अथवा या आकाशाची एक मोठी मोट बांधता आली अथवा पृथ्वीच्या तोलाचा एखादा वजनदार पदार्थ जर मिळाला तरच ज्ञानाला उपमा देणं शक्य आहे. अमृताची चव कशी आहे हे सांगायचं झालं तर ती अमृताप्रमाणेच असते असंच म्हणावं लागेल. त्याप्रमाणेच ज्ञानाला उपमा फक्त ज्ञानाची.
असं हे अद्वितीय ज्ञान योगांमध्ये म्हणजे कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग त्यामध्ये सिद्धी पावलेला मनुष्यच मिळवू शकतो. आणि त्याला ते फक्त ग्रंथ वाचून मिळत नाही, तर अशी सिद्धी पावल्यावर कालांतरानं त्याच्या अंतःकरणात त्याला प्राप्त होतं. त्यालाच आपण साक्षात्कार होणं असं म्हणतो आणि ज्याला तो होईल त्याला साक्षात्कारी पुरुष मानतो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योग संसिद्धः कालेनात्मनि विन्दति. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअरही करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.